नमस्कार, Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता लागलेला आहे उन्हाळा. उन्हाळ्यामध्ये थंड सगळ्यांनाच आवडतं. तर आज आपण करणार आहोत लस्सी. तर इथे लस्सी करण्यासाठी बघा आपल्याला खूप कमी वेळ लागतो आणि अगदी फ्रेश आपली लस्सी इथे तयार होते. तर बघा इथे मी घेतलेलं आहे घरातलं घरगुती फ्रेश दही. तर जर आपल्याला लस्सी करायची असेल तर शक्यतो घरीच आपल्याला इथे दही लावून घ्यायचे आणि इथे लस्सी करायची. तर इथे मी फ्रेश दह्याचा वापर केलेला आहे बघा. आणि इथे मी जवळपास घेतलेलं आहे अर्धा लिटर दही. आता हे दही आपल्याला इथे छानपैकी इथे मिक्स करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला फेटून घ्यायचे. तर त्याच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे बर्फ. जर तुम्हाला थंड लस्सी हवी असेल तर याच्यामध्ये आपल्याला बर्फ लागेल. जर तुम्हाला थंड लस्सी लागत नसेल तर तुम्ही ते बर्फ स्किप केलं तरी चालेल बघा. तर चला आपण करूया आता लस्सीला सुरुवात. सर्वात प्रथम लस्सी करताना तुम्हाला इथे छोटे छोटे टिप्स लक्षात घ्यायचे आहे. दही घेताना आपल्याला अगदी फ्रेश दह्याचा वापर करा, खूप आंबट दही नको आपल्याला. त्याच्यामुळे मी ते फ्रेश दह्याचाच वापर केलेला आहे. आणि अगदी मलाई आपलं हे दही बघा. तर इथे आपण हे जे वरती आलेली मलाई ते सुद्धा वरती काढून ठेवू शकतो एका साईडला, पण आपल्याला गरज नाही आहे, कारण ऑलरेडी आपण इथे मलाई दही तयार करून घेतलेले आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे बर्फ. तर इथे थंड हवं म्हणून मी इथे बर्फ टाकून घेते. आणि इथे टाकायची आपल्याला पिठी साखर. इथे गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता बघा. तर इथे मी छोटे एक वाटी साखर टाकून घेतलेले. इथे आपल्याला कोणत्याच प्रकारे मिक्सरचा वापर करायचा नाही आहे. तर मिक्सरच्या वापरमध्ये जर तुम्ही मिक्सरचा वापर जर केला तर इथं आपल्या लस्सीला छानपैकी टेक्स्चर येत नाही, त्याच्यामुळे तुम्ही ते मिक्सरचा वापर करू नका. तर इथे मी आता बर्फ आणि साखर छानपैकी मिक्स करून घेते. सर्व हे आपल्याला छानपैकी ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि उन्हाळ्यामध्ये लस्सी ही सर्वांनाच आवडते आणि घरातली जर असेल तर अगदी फ्रेश लागते आणि छान लागते, त्याच्यामुळे आपण इथे घरगुती लस्सी करत आहोत. इथे आपण रईचा वापर करून याला छानपैकी ते मिक्स करून घेणार आहोत. जर तुम्हाला विलायची आवडत असेल तर तुम्ही ते विलायची पण टाकू शकता. आवडीनुसार इथे आपण ड्रायफ्रूट पण घालू शकतो. आणि जर तुम्हाला मँगो करायची असेल तर त्याचा फ्लेवर आपण हा वेगळ्या पद्धतीने करत असतो बघा. त्याचा व्हिडिओ पण मी लवकरच अपलोड करणार आहे. तर याच्यामध्ये आपल्याला हवे त्या प्रमाणात आपण इथे पाणी घालू शकतो, पण आपल्याला याचा थिकनेस कसा हवा त्यानुसार आपण इथे ही लस्सी करणार आहोत बघा. आता इथे छानपैकी मी रईच्या साहाय्याने याला एक संघ करून घेतलेला आहे छानपैकी. जर तुमच्याकडे रई वगैरे नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये तर शक्यतो फिरूच नका.
जर बीटर वगैरे असेल तर तुम्ही बीटरनं सुद्धा फिरवू शकता, पण मिक्सरचा वापर शक्यतो इथे आपण टाळायचा आहे, कारण जर तुम्ही शक्यतोवर मिक्सरचा वापर जर केला तरी आपल्या मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं टेक्स्चर छान येत नाही रवेदार आपल्या लस्सीला आणि टेस्ट पण इतकी छान लागत नाही बघा. तर इथे बघू शकताय तुम्ही छानपैकी इथे आपली ही लस्सी बनवून तयार झालेली. इथे आपण साखर अधिक लागली तर टाकू शकतो परत, पण इथे आपल्याला जास्त गोड पण नको आणि खूप जास्त आंबट पण नको, त्याच्यामुळे मी इथे आता छानपैकी ते लस्सी तयार करून घेतलेली. याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेणार आहोत, कारण आपल्याला थोडीशी अजूनही पातळ हवी आहे, खूप घट्ट पण लस्सी नको, त्याच्यामुळे मी इथे हिला थोडंसं पाणी घालून घेते. तर बघू शकताय तुम्ही इथे छानपैकी आपली ही लस्सी तयार झालेली, खूप जास्त वेळ लागत नाही आणि आपण अगदी ही कमीत कमी 10 मिनिटात पण, म्हणजे कमीत कमी 10 मिनटं, सॉरी कमीत कमी ते आपल्याला 2 मिनटं लागणार आणि जास्तीत जास्त 10 मिनटं लागतात बघा. घरगुती लस्सी करायला खूप जास्त वेळ लागत नाही. तर इथे आपली लस्सी बनवून तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण काही ड्रायफ्रूट टाकून घेणार आहोत. तर इथे आपण आता लस्सी ग्लासमध्ये टाकून घेऊ. तर तुम्ही बघू शकता आपल्या लस्सीला किती छानपैकी टेक्स्चर आलेलं आहे. आता इथे आपण आपल्या आवडीनुसार इथे ड्रायफ्रूट टाकून घेणार आहोत. तर तुम्हाला खूप जास्त थंडी लस्सी आवडत असेल तर तुम्ही याला अजून फ्रीजमध्ये ठेवू शकता बघा. तर इथे तयार झालेली आहे आपली थंडगार अशी लस्सी. माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.